नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर आज बघू शकतात तुम्ही की मी कुठं आले म्हणून इड्याच्या बाजारात. चला म्हणलं जावं आणि मस्त इड्याचा बाजार करावं. मला नव्हतं बरं का व्हिडिओ काढायचा खास करून, पण वडवणीमध्ये एका लाईनीला आणि इतके सुंदर चिवड्याचे आणि जिलेबीचे मला दुकान कधी दिसलेच नाहीत. तिथं लय छान दिसायलेत म्हणून त्याच्यामुळे मला चला व्हिडिओ काढावात. ते दादा म्हणले, हो ताई तुम्ही इकडं आलात, काढा की आमच्या बाजाराचा एक व्हिडिओ. ठीक आहे म्हणलं, चला म्हणलं. तर हे हो काही जिलेबी एक एक किलो किलो बांधून देणार आहेत सगळेच मला. आता हे देणार का ना दादा तुम्ही? हो का मुंडका हलवायला लागले, त्यांचा आवाज सुद्धा निघाला गेला. तर खरंच लय छान आणि लय सुंदर बाजार आहे. चला तर आपण पुढे जाऊ. ए, चला येन बाई, येन बाई सोबत आज बाजार करायचा आहे. बघू काय काय छान छान आपल्याला बाजारात भेटत आहे. तर
बघितलं ना, आज त्यांना बाजारला आणलं इड्याच्या.
चला, अरे लय भारी बाजार बाजार भरलाय ना, बघा ना लयच भारी.
चला म्हणलं. कसला आहे बाजार ताई?
आमच्या इकडे नाहीत ना असले वटे.
अहो तुम्ही वडवणी वडवणीच घोकितात जरा बघा ना म्हणलं आमच्या विड्याचा.
अहो खरंच आहे, आमच्या इकडे बी वटे होते ना बरं का असे, पण आता जरा पटांगण नसल्यामुळे हे व्हायला लागलंय.
नाही बरं, आमच्या इड्याच्या बाजारासारखा बाजार कुठंच नाही.
नाही खरंच छान आहे बरं का, खरंच लय सुंदर आहे.
अहो तुम्ही वडवणीला
म्हणा पोटीवर ऑफर आहे म्हणा.
चला कायचे वापर आहे?
पोटीवर ह्या छत्री आहे, अं, दाढी करायची मशीन आहे,
पाऊस. अहो दादा पाऊस तरी येऊ द्या ना, माझी छत्री घ्यायला उलास येईन.
हेडफोन आहे.
हा दाढी करायचं सांगा गड्या, काय ना आता श्रावण लागणार आहे, श्रावण महिन्याच्या आधी दाढी करायला लोक घेते ना, आम्हाला काय नको.
नाही नाही मॅडम, लय ऑफर भारी आहे.
वापर भारी का नाही. आता बाजार करते जरा, मावळ्याचा बाजार करायचा आहे.
अहो घ्या ना, एअरटेलचा ऑफर आहे कंपनीची.
आई ताई आजी आई आजी घे बाई.
येईन बाई बाजाराला आला का बाई?
बघा तिकडं बघा व्हिडिओ चालू आहे. अहो का ताई आजी आई झाला की
येईन बाई झालं का बाजार? काय काय के घेतलं?
सांगा की काय घेतलं? बघितलं कसं काय आहे काय नाही.
मी चाले बाजार बघायला, माहितीये का, खरंच छान लय भारी असतो बाजार. त्याच्यामुळे म्हणलं चला आपणच बाजार घ्यावा. चांगलं नेते बाजार करून म्हणते बघा आणलाय कुठून बाजार, इड्याहून बाजार आणलाय म्हणून. म्हणजे हे बी बाजार बघितलं तर आमच्या बी वडवणीमध्ये जरा काय सुधारणा झाली तर झाली. आमच्या वडवणीमध्ये लय रस्त्यावरच बाजार आला आमचा पण. तर चला बाजार करतो, चला ताई
इकडं मावशी आहे त्यांना व्हिडिओ मध्ये नाही घ्यायचं.
जाऊ द्या मग.
गावरान कोथिंबीर,
आज शनिवार आहे त्याच्यामुळे मटण खायचं सोडून दिलंय.
गावरान कोथिंबीर.
छान आहे जाताना,
व्हिडिओ टाईट करतात राव तुम्ही.
धन्यवाद. खरं आहे ताई. कांदे कसे दिले तर?
काय काय झालं ते?
मी काय भरपूर बाजार हिंडले नाही काय नाही, थोडक्यामध्ये एका जागेवरच बाजार केला. ह्या भाऊपशीच छान होता. कुठं बी माळ बघितलं तरी खरंच लय छान आहे, हिरवगार आहे पाल. आणि हो काय कसलं भारी आहे. आ घेतलंय ना भाऊ, बराबर हिशेब लावा, कोणचं किती घेतलंय कोणचं किती घेतलंय. तर खरंच लय मोठा बाजार हिंडायची काय गरज नाही लागली बरं का मला. कसलं माळ छान आहे. चौकडच चौकड लय भारी चौकडच.
तर इथल्या एरियातले कोण कोण फॅन लोक आहेत माझ्या नक्कीच कळवा बरं का मला. कसले छान आहे असं वाटायला लागलंय की बाजार सगळा हिंडून फिरून बघावा, पण काय टाइम नाही मला तेवढं बाजार हिंडून फिरून बघायला. तरी पण जेवढा मी बाजारात हिंडलाय का तेवढं पण लयच भारी म्हणायचं माहितीये का, लय भारी वाटायला लागलंय. या शेंगा भेट होत आहे इकडं, शेंगा भेट इकडं.
घ्यायच्यात कुठे शेंगा घ्यायच्या, लसूण घ्यायचं.
हा शेंगा बघा ना, अद्रक घ्या पाहिजे, अद्रक बोला ना. हा ते अद्रक का नाही, अद्रक का नाही पाहिजे अद्रक
हिशोबाने लावा नीट पैसे हा, कमी केलं नाही बघा काहीच.
लावतो. कसलंच भारी वाटायला लागलंय सगळ्या बाजारात. माहिती सगळ्या बाजारात हिंडलं तरी कटाळा येणार नाही. लय छान आहे, गर्दी नाही अजून, थोडं दुपारून येणार का काय. ताई मला हे द्या, अद्रक द्या, दहाचे अद्रक द्या.
मी तुम्हाला कुठं बघितलंय म्हणून विचारते.
हा विचार करतात होय
तुम्हाला मी मोबाईलवर लई वेळेस मग आमच्या घरच्या बघितलं,
खरं? मग आता हे तुम्ही तुम्हाला बघायचं आता बरं का.
लय वेळेस मी मोबाईलवर बघितलंय
खरं तुमचा बाजार लय भारी आहे
म्हणून मी तुमच्याकडे बघत होते.
खरं. झाला माझा बाजार आता. मला काय म्हणतात काय माहिती, मला गेलीस तर तिकडे जाऊन बसलीस म्हणते ना. जिरी हळद, हो जिरी हळद घ्यायची ना. जिरी पाव किलो कशी दिली या? आपलं एक पाव किलो कशी दिली? शंभरला? ऐंशीला आहे, तुम्ही पा शंभरला द्यायला.
देत जा, देत जा ऐंशीला.
ऐंशीलाच आहे, मी हमेशा मीच बाजार करते या.
आता कायच करावा.
पण कमी होतं कमी होतं ऐंशीला. मी तेवढ्याशिवाय घेत बी नाही, मी हलका उलसक फुलकं घेत बी नाही. खा खा, आम्ही नाही देणार, खा.
मला
पाटील भाऊ या, लय चिडायला लांब आलात बा बाजाराला. कुंकड बघायला तिकडं बघायला ते. या या या, चला तुमच्या गावाला आला चिवडा बिवडा काहीतरी चार ना.
बरं द्या पावशे द्या, आम्हाला जायचंय.
चला वडवणीचे बाजार करतात, इड्याचे बी करतात बाजार. तिरून नेऊन काय डोंगरामध्ये पुरीतात का काय काय माहिती. भाजीपाला हिरवा हिरवा. आम्ही चला म्हणलं इड्याचा बाजार करावा. छान आहे बरं का इड्याचा बाजार, लय भारी आहे खरं. आपला कोंबड्याचा व्हिडिओ दोन मिनिटं खाल्ला, ह्या ताईनी त्यांनी बघितलाय तर सगळ्या बाजारात हुडकीतात म्हणत या. हा. तर ताई तुम्ही कुठले?
आम्ही पुणे पिंपरी चिंचवड.
बघा पुण्याहून इकडे आले तर आपल्याला खास करून भेटण्यासाठी. चला यावं का ताई? बघा ह्यांचं दुकान वडवणीला बी असतंय. आपल्या वडवणी बरं का हे? बरं बरं हे बरं का वडवणी, हेच बरं आहे ना,
त्यांना त्यांना
हाय का नाही?
नवाजून तितकं तितकं हे झालं या. खास म्हणायचं वडवणीला ब- आंबाड्याची भाजी विकत होती, आता बी विकती, पण फुटभाजी चालली माळव्याची.
मला वडवणी काय आवडली नाही बघा मामा. गेलते ना बाजार एक केलं मी त्याला. हा काय माहिती बा, पहिलं नाही बघण्यात आपल्या तरी. इकडं ताई.
काय आता घ्यायला कुठं तरी चिवडा हाय का माझा का ह्यांचा? तुम्ही बी बघायला लागलात असं बोट करायला दिसायला लागलं त्याच्यातून. <laughs> तुम्ही असं ताड्या लावायला बी हाय व्हिडिओ ह्याच्यामध्ये. <laughs>
किती झालेत मामा?
लय टचून बाजार केला उघड टचून.
हा एकशे तीस. मला स्कॅनर द्या नाही तर राहू द्या, पुन्हा त्याला देते नंबर.
भया हो भया, इकडं थोडस बघा इकडं मग तसं राहू द्या, थांबा तसंच.
तशी चालते आले तुम्ही.
आज एकदा हा
ताईला जिलाबी लय आवडली बरं का आमच्या बाजारची.
इकडे बघा फोटो काढायचा, इकडे बघा इकडे बघा. चला आता मालक म्हणते ना, बायको बाजार करायली का बाजार हिंड हिंडायली, काय मेळ लागणार याला. हा
कशी दिली तर
दोन किलो घेतले ताई, दोन किलो घेतले. चला दोन किलो घेतले आता. भजेले छान आहेत बरं का.
उगा घ्या सगळीकडे.
चालूच आहे चालूच आहे.
सगळ्या घेतल्या दिड्याचे माणसं सगळे नेले तात्या न्यायला आता. सगळे सगळे
दमलात का <laughs>
बघा चिल्ले पिल्ले उगं बसले आता.
बाय? दमलात का? आबीची वाट बघू बघू. चला काय आड काय ते घ्या हातातलं.